नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या समाधीजवळ. हंबीरराव बाजी मोहिते यांची समाधी. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी असे. याहूनही करावे विशेष तरीच म्हणावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते, मूळ नाव हंसाजी संभाजी बाजी मोहिते. हंबीरराव शिवाजी महाराजांनी सरसेनापती झाल्यानंतर हंबीरराव किताब दिला. बाजी हंबीररावांचे पंजोबा रतोजी महाज मोहिते याने निजामशहाने बाजी हा किताब दिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिन्ही पिढींशी हंबीरराव बाजी मोहितेंशी संबंध काय? आत्या तुकाबाई शहाजी राजेंच्या पत्नी, बहीण सोयराबाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी, बहीण अनुबाई व्यंकोजी महाराज व्यंकोजी राजांच्या पत्नी, मुलगी महाराणी ताराबाई राजाराम महाराजांच्या पत्नी. स्वराज्याचे तिसरे सरसेनापती म्हणून निवड झाली. सरसेनापती पदाला साजेशी कामगिरी प्रत्येक लढाईत केली. छत्रपती संभाजी महाराजांना गादीवर बसवण्यास त्यांचा सिंहाचा वाटा. सोळा डिसेंबर सोळाशे सत्याऐंशीला मोगलांविरुद्ध सरज खान लढताना वाई सातारा येथे तोफेचा गोळा लागून रणांगणात त्यांना वीरमरण प्राप्त झाले. अशा शूरवीर सरसेनापती संभाजीराव बाजी मोहिते यांची मूळ समाधी व किल्ला वसंतगड म्हणजे तळबीड येथे आहे. त्यांचा वाडा कालांतराने नष्ट झाला आहे. त्यांच्या पश्चात त्यांच्या पुढच्या सर्व पिढ्या तळबीड येथे वास्तव्यात आहेत व त्यांनी हंबीरराव बाजी मोहितेंच्या शौर्याचा व संस्कृतीचा वारसा जपला आहे. हंबीरराव बाजी मोहिते यांना मानणारा वर्ग हिंदुस्थानात आहे.
चे भोसले घराणे व तळबीडचे बाजी मोहिते घराणे यांचे अनेक पिढ्यांचे नातेसंबंध होते. संभाजी मोहिते यांची बहीण तुकाबाई शहाजी राजांना दिली होती, तर हंबीररावांची बहीण सोयराबाई छत्रपतींच्या पट्टराणी झाल्या होत्या. शिवछत्रपतींचे धाकटे पुत्र म्हणजेच राजाराम महाराज हे हंबीररावांची कन्या ताराबाई हिच्याशी विवाह विवाहबद्ध झाले होते. सोळाशे चौऱ्याहत्तर साली सेनापती प्रतापराव गुजर धारातीर्थी पडल्यावर त्यांच्या जागी महाराजांनी हंबीररावांचे शहाणा, मर्दाना, सबुरीचा, चौकस व मोठा धारकरी हे गुण पाहून सरसेनापती म्हणून नेमले. राज्याभिषेकाच्या प्रसंगी महाराजांनी हंबीररावांस मुख्य प्रधानांच्या बरोबरीचा दर्जा बहाल केला आणि त्यांच्या हाती दुग्धपूर्ण रौप्य कलश सुपूर्द केला. समाधीजवळ छान असे दर्शन घेऊन आम्ही निघालो बाहेर. आतमध्ये आम्हाला अजिबात ऊन जाणवलं नाही, पण बाहेर आल्यानंतर उन्हाचे चटके बसत होते. मग अगस्त्यला लवकर घेऊन आम्ही बाहेर निघालो. आणि बघा ना, एवढ्या उन्हात पण चाफ्याचं झाड किती खुलून दिसतंय. फुलं पण चाफ्याचे आलेले आहे. छोटंसं गार्डन आहे आतमध्ये, पण बघण्यासारखे आहे. त्यात आम्ही बाहेर निघालो, पण आमच्या अगस्त्यचे नाटके असतातच. ऊन लागते, चटके बसतील, खाली सोडू नका. मग आम्ही आलो ह्या छान मोठ्या वडाच्या झाडाखाली. तिथे येऊन जरा वेळ बसलो आणि आम्ही निघालो घरी. आजचा व्लॉग कसा होता नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.